नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीनिमित्त आपणा खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीनिमित्त उपवास स्पेशल मी आपणास रताळ्याची हिरवी मिरचीचा वापर करून भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. हे बघा, प्रथम आपण काय करायचं, रताळीचं वरची सालं काढून घ्यायची अशा प्रकारे. आणि ही रताळी ही काळी पडतात, त्यामुळे लगेच कापून पाण्यामध्ये घालून घ्यायची. आणि पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ती रताळी रापली जात नाही. आणि मग रताळी खाण्याचे फायदे पण भरपूर आहे. रताळी हे आपल्याला शरीर निरोगी ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी रताळ्याचा वापर अवश्य करावा. रताळे डोळ्याच्या सर्व समस्यांसाठी पण अत्यंत लाभदायक आहे. रताळ्यामुळे भूक कमी क लागते, वजन कमी होतं रताळी खाल्ल्यामुळे असं आहे. आणि कारण रताळी ही पोटभरीचं आहे, त्याच्यामुळे रताळं अवश्य खायचं. उपवासाला खाल्लं ना रताळ्याची भाजी तर तुमचं पोट भरलं जाणार आणि पोट भरलं झाल्यामुळे दुसरं काय खाण्याची इच्छा होणार नाही. हां, आणि मग वजन कमी होतं, त्याच्यामुळे रताळ्याचा वापर पण उपवासात कधीकधी अवश्य करावा. शरीर निरोगी साफ ठेवण्यासाठी पण रताळ्याचा उपयोग होतो. आता मी हे बघा अशा फोडी करून मग नंतर बारीक करणार. एकदम मोठ्या फोडीच्या अशा भाजी नाही करणार. हे बघा, अशा इतक्या बारीक बारीक करून मी रताळ्याचं तुम्हाला फ्रेंच फ्राईज पण करून दाखवलेलं आहे माझ्या चॅनलवर, ते पण तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि आपण व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पहा. हे बघा, आणि हे काय सोपं आहे, फक्त आपल्याला हिरवी मिरची, जिरं आणि उपवासाला जे जिरं खात असतील त्यांनी वापरावं, नाही खात असतील तर नुसत्या हिरव्या मिरचीचा वापर केला तरी चालेल. आता अशा प्रकारे मी हे सर्व बारीक फोडी करून घेते, जेणेकरून भाजी आपली लवकर होऊन जाते. तर आता हे मी करून घेते, मग भाजी करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या. आता हे मी सर्व बारीक करून पाण्यात घालून घेते.
हे बघा, आता आपण ह्या सर्व रताळी कापून घेतल्या, त्या ह्याला बघा किती राप निघाला आहे. तर हे दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग करायला घ्यायचं. रताळी पण आधी स्वच्छ धुवून मग हे कापून घेतलं तर एवढा राप निघाला आहे. तर रताळी आपण आता ही स्वच्छ धुवून घेऊया आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा, आता आपण हे दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मिठाच्या पाण्यात घालून घेतलं ना का रताळी काळी होत नाही. मग कधी पण लक्षात ठेवा, कापताना मिठाच्या पाण्यातच घालायची, म्हणजे रताळी काळी पडणार नाही जास्त, नाही तर ही अशा प्रकारे ना सर्व रताळी काळी पडून जाते. तर चला आता आपण भाजी करूया. हे बघा, आता मी या कढईमध्ये एक चमचा म्हणजे एक पळी तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता थोडंसं अजून तूप वापरायचं आहे, जेणेकरून आहे ना छान अशी आपल्या भाजीला चव येते. त्याच्यामुळे मी हा एक दीड जायसारखा चमचा तूप घालून घेतलं आहे. आता इथे व्यवस्थित तूप वितळून जाऊ दे. हे बघा, आता तूप वितळलं आहे, तसं आपण हे एक चमचा जिरं घालून घेऊया. आणि हे बघा, जी लोकं उपवासाला नाही खात असेल त्यांनी नाही घातलं तरी चालेल, आम्ही लोकं खातो आणि छान अशी चव येते भाजीला म्हणा किंवा आपलं साबुदाणा वडे, साबुदाणे भजी, हां आप्पे साबुदाण्याचे किंवा थालीपीठ अशाला थोडंसं आम्ही घालतो आणि ती छान अशी चव येते. आता हे थोडं तडतडू देऊया. हे बघा, जिरं कसं थोडं भाजल्यावरच पदार्थाला कोणत्या पण चव येते, त्यामुळे व्यवस्थित जिरं भाजू देऊया, भाजू द्यायचं व्यवस्थित. हे बघा, जिरं व्यवस्थित भाजल्यावरच मी ह्या दहा मिरच्या बारीक करून घेतल्या आहेत. थोडा लांबच नाही तर अंगावर उडतील बिया वगैरे. मिरची चांगली व्यवस्थित भाजू द्यायची. हे बघा, मिरची आता भाजली आहे, तशी आपल्याला ह्यामध्ये रताळी घालून घ्यायची. हे बघा, रताळ्याच्या मी हे बारीक फोडी चाळणीमध्ये मग नंतर गाळून घेतल्या, जेणेकरून व्यवस्थित असं पाणी निथळलं जाईल. आपल्याला पाणी घालून शिजवायची नाही आहे, ही वाफेवरच भाजी करायची आहे त्यामुळे. आणि आता आपल्याला हाताबरोबर ह्यामध्ये मीठ घालून घेऊया, जेणेकरून ते सर्व व्यवस्थित लागलं जाईल. यामध्ये साखर पण थोडी घालूया आपण जराशी. हे बघा, साखर पण मी अर्धा चमचा जायसारखी घेतली, कारण हिरवी मिरची तिखट आहे आणि जर लहान मुलं असतील खाणारी तर हिरव्या मिरच्या कमी घाला. हे आता मी मोठी माणसं खाणारी आहेत म्हणून मिरच्या दहा मिरच्या घेतल्या आहेत. एक किलो रताळी असेल तरी कापून वगैरे आपल्याला पावणा किलोच मिळून जाते. तर आता व्यवस्थित हे मी आता परतून घेते. आणि रताळ्याचा बघा भरपूर फायदे आहेत, नक्की खा. हे बघा, आता हे मी परतून घेते. हे बघा, आपल्याला जेव्हा जेव्हा मार लागते आणि आपल्याला सूज येते ना, म्हणजे मसल्स खेचली जाते, त्यासाठी पण ही रताळी फायदेशीर आहे.
डोळ्यासाठी तर फायदेशीर आहे, पण इतर गोष्टीसाठी पण ती फायदेशीर आहे, नक्की खावी. हे बघा, आता मी हे व्यवस्थित असं परतवून घेतलं आहे. आता आपल्याला झाकण मारून वाफेवरती शिजवून घेऊया आणि मध्ये मध्ये झाकण काढून मग परतून घ्यायचं. तर हे मी झाकण मारून ठेवून देते थोडा वेळ. हे बघा, आता एकदा आपण असं झाकण, हे बघा ह्याला पाणी पण सुटतं आणि आपण धुतलेलं असतं ना व्यवस्थित, त्याचं पण पाणी सुटतं, त्यामुळे पाणी न घालता ही भाजी वाफेवर करून घ्यायची, छान होते. आता अजून थोडा वेळ आपण हे शिजू देऊया. बघा आता ही भाजी आहे शिजत आली आहे आणि यातलं पाणी अजून आटलेलं नाही आहे. तर पाणी आटण्यासाठी आता हे बघा रताळी तर आपली व्यवस्थित अशी शिजली आहे आणि जास्त चिकचिकीत ना रताळीची भाजी बरी नाही लागत. अशी हे बघा छान अशी शिजली आहे आणि आता ती अजून शिजणार. आपल्याला हे झाकण न ठेवता आता ह्यात थोडंसं पाणी जे आहे या रताळीला पाणी सुटतं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे झाकण न ठेवता शिजवून घेऊया. हे बघा आता ह्यातलं थोडं पाणी असं आटत आलं आहे, ते अजून आपलं पाणी सुकलं गेलं पाहिजे आणि खोबरं घातल्याशिवाय ह्या भाजीला छान अशी चव येत नाही. त्याच्यामुळे हे बघा ओलं खोबरं आहे ना हे घालून घ्यायचं. मी अर्धी वाटी हे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे छोट्या नारळाचं. आणि आता हे आपण असं व्यवस्थित असं परतून घेऊया. आपली भाजी व्यवस्थित अशी सुकली जाते. हे बघा, आणि आता ह्याला खोबऱ्याला वगैरे पण मीठ मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे, त्याच्यामुळे फास्ट गॅस करून थोडा वेळ असं परतून घेऊया. हे बघा छान अशी आपली भाजी झालेली आहे. हे बघा व्यवस्थित अशी रताळी वाफेवरती ठेवली ते शिजवली शिजली जातात. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशी तुम्ही बटाट्याची भाजी पण करू शकता उपवासाला आणि त्यामध्ये उकडलेले शेंगदाणे घातले तर बटाट्याची भाजी पण खूप छान होते. ते बघा अशा प्रकारे नक्की रताळी जर मिळाली तर अशा प्रकारे उपवासाला पोटभरीची वजन न वाढणारी भाजी तुम्ही नक्की खाऊ शकता. हे बघा मंडळी, छान अशी उपवास स्पेशल आपली रताळ्याची भाजी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.